मोखाडा तालुक्याची माता मृत्यूची घटना ताजी असताना jawhar कुटीर रुग्णालयात प्रसूती दरम्यान एका महिलेचा व बाळाचा मृत्यू झाल्याची घटना जव्हारच्या उपजिल्हा रुग्णालयात मंगळवारी रात्री घडली आहे. पालघर जिल्ह्यातील jawhar मोखाडा तालुक्यात गरोदर माता व बाळांचे भविष्य धोक्यात असल्याचे पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा माता व बाळाचा मृत्यू झाला आहे. जव्हारच्या पतंगशहा कुटीर उपजिल्हा रुग्णालयात ही घटना घडली असून मागील आठवड्यापासून 2 माता व 2 बाळांचे मृत्यू झाले असून गरोदर माता आणि मुलं यांचे मृत्यू होणार नाही याबाबत शासन कधी जागे होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पालघर जिल्ह्यातील vikramgad तालुक्यातील galtare येथील 31 वर्षीय कुंता वैभव पडवळे या मातेला 9 महिने पूर्ण झाल्याने प्रसूतीकरिता jawhar उपजिल्हा रुग्णालयात मंगळवारी सायंकाळी 6 वाजता दाखल करण्यात आले होते. तिचा नियमित उपचार vikramgad ग्रामीण रुग्णालयात सुरू होता, मात्र येथे सुविधा नाहीत म्हणून जव्हारच्या रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगण्यात आले. यानंतर महिलेला पुढील उपचारासाठी jawhar उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मातेची ही तिसरी प्रसूतीची वेळ होती. रात्री 12च्या दरम्यान कुंता या महिलेला प्रसूती कळा सुरू झाल्या. यानंतर तिला रुग्णालयाच्या प्रसूतीगृहात दाखल करण्यात आले. यावेळी कॉन्ट्रॅक्ट बेसवर असलेल्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आशिष सोनवणे यांनी तिची प्रसूती केली. काही वेळातच अचानक महिलेचे हृदय थांबले आणि मातेने तिथेच दम सोडला. दरम्यान बाळाचे ठोके सुरू असल्याने प्रसूती करण्यात आली, मात्र प्रसूती होता होता बाळाचाही मृत्यू झाला. माझ्या बहिणीची प्रकृती चांगली होती, येथे दाखल केल्यानंतर अवघ्या 10 मिनिटात तिचा मृत्यू झाला. येथे शिकाऊ डॉक्टर भरती केले आहेत, यावर सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी मृत महिलेचा भाऊ अंकुश कतकारी यांनी केली आहे. रिक्त पदांमुळे आरोग्य यंत्रणा ढिसाळी झाली असून आदिवासी भागात अनेक माता रुग्णांचा उपचाराअभावी मृत्यू झाला आहे. ही महिला प्रसूतीवेळी ठीक होती, मात्र तिला अचानक हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला व प्रसूती दरम्यानच तिचा मृत्यू झाला. आम्ही बाळाला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला पण बाळ वाचले नाही. तर या घटनेबाबत शवविच्छेदनानंतरच खरे कारण समजू शकेल असे वैद्यकीय अधीक्षक भरत महाले यांनी सांगितले. अशा पद्धतीने गरोदर महिला आणि बाळ दगावल्याचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. या गंभीर घटनेची सरकार दखल घेईल का? आरोग्य विभाग यांच्यावर काही पावले उचलतील का?
गरोदर महिला व बाळाचे मृत्यूचे प्रमाण कमी होण्याच्या दृष्टीने शासन काही निर्णय घेईल का, असे एक नव्हे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा असल्याने सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करीत नाही ना? जीवन हे अमूल्य आहे, ते वाचवले पाहिजे. ते गरीब असो वा श्रीमंत, सर्वांना एकच न्याय मिळाला पाहिजे. त्या दृष्टीने गरीब आदिवासी दवाखान्यात दगावल्याचे प्रमाण वाढले असल्याने त्याबाबत सरकारने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. राजकीय नेते मंडळी, आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी लक्ष देऊन पालघर जिल्ह्याच्या आरोग्याच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, अशी मागणी जनतेकडून होत आहे.